नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. दोन दिवसांपूर्वी अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यामध्ये लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली असून या योजनेनुसार महिलांना महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात मिळणार असून त्याची अंमलबजावणी जुलैपासूनच करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार यांसारखे अनेक प्रश्न पडले असतील तर या योजनेचा कोण लाभ घेऊ शकतात यावर एम ट्वेंटी फोरच्या माध्यमातून एक नजर टाकूया.
योजनेचा लाभ वयाची एकवीस वर्षे पूर्ण झालेल्या महिला घेऊ शकतात. योजनेच्या लाभासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त नसावे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ मिळेल. कोणत्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही हे पाहू. त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत ते लाभ घेऊ शकत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत अशा कुटुंबातील महिलांना लाभ मिळणार नाही. शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलाही या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, तसेच चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून आहे अशा कुटुंबातील महिलांनाही योजनेचा लाभ मिळणार नाही.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस.